वाल्मिक कराड हेच प्रमुख सूत्रधार आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातलं, असं नमूद करण्यात आलेलं आहे,
किंबहुना तो जो व्हिडिओ आहे जो मारहाणी करतानाचा, तो आता सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे. तो कुठेतरी वाल्मिक कराड यांच्याकडून आला होता अशी देखील एक बाब समोर येते. तेच मास्टर माइंडर असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
संतोष देशमुख कुटुंबियांना म्हटलं, पण आता आरोपपत्र देखील असं स्पष्टपणे म्हटलं.
नाही, मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने हा खून झालेला आहे बीडमध्ये. आणि मला एकच प्रश्न आहे की ह्या व्यक्तीची हिंमतच कशी होते, त्यांना ही संधी, ही म्हणजे ही सत्ता किंवा हा अधिकार कोणी दिला अमानुष वागण्याचा? त्यामुळे अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीतरी मोठं त्यांच्या मागे असल्याशिवाय एवढा अंदाधुंद कारभार चालेल कसा एखाद्या जिल्ह्यामध्ये? आणि हे दुर्दैव आहे की ह्या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली आणि इतके 70-75 दिवस झाले असले तरी अजून एक कृष्णा आंधळे फरारच आहे. मग तो फरार आहे तरी कुठे, सापडत कसा नाही? आणि मग राज्यात नसेल तर परराज्यात आहे का? मग होम मिनिस्ट्रीला कॉन्टॅक्ट केले का या सरकारने, की दिल्लीला कॉन्टॅक्ट केले का, होम सेक्रेटरीना कॉन्टॅक्ट केले? एक सातवा खुनी असा 70-75 दिवस हा फरार असू कसा शकतो? हा प्रश्न नाही सरकारला वाटत?
परंतु ते धनंजय मुंडे यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये सांगितलेलं होतं की वाल्मिक कराड हे माझे एकदम निकटवर्ती आहे, त्यामुळे आता धनंजय मुंडे हे नैतिकतेच्या आधारावरती त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे असं वाटत नाही का?
हे बघा, सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे आणि माझं हे बाईट दाखवणार असेल तर पुरं दाखवा. सुरेश धसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच नाही झाली. आणि जसे दिवस जात आहेत तसं मला वाटतं सुरेश धस म्हणले त्याचा शिक्कामोर्तब होतोय की ह्यांची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली. त्यामुळे यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार?
परंतु ते संतोष देशमुख
आणखीन एक बाब
आणि कुठली केस राहिली आहे बीडमध्ये? खून झालाय, एक्स्टॉर्शन झालंय, त्याच्यानंतर करप्शन, शेतकऱ्यांना पीक विम्यात फसवणूक, हार्वेस्टरमध्ये फसवणूक, एवढा मोठा खंडणीचा गुन्हा, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठला गुन्हा करायचा राहिलाय?
आवादा कंपनीच्या संदर्भात मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि आता हे स्पष्ट झालेलं आहे, आवादा कंपनीच्या वादातूनच ही हत्या करण्यात आली.
मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून मी बोलताना कधीही खोटे नाटे आरोप कुणावर आणि व्यक्तीवर तर करतच नाही, हे माझं राजकारणच नाही. पण जेव्हा अवदा इन्व्हेस्टमेंट्सबद्दल आपण बोलतो तेव्हा अवदा नावाची कंपनीनी जेव्हा कंप्लेंट केली त्यावेळीच ह्या हैवानांना आवरलं असतं तर हा दिवस आला नसता आणि आमच्या वैभवीचे वडील तिच्याबरोबर असते.
ताई पण जवळपास 109 मृतदेह जे आहेत ते अशा पद्धतीने आढळले आहेत बीडमध्ये, असा एक खळबळजनक आरोप जो आहे तो बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांनी काल लावलेला आहे.
ताई, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या
महादेव मुंडेंचं पण प्रकरण ताजंच आहे, त्यांच्या घरी तुम्ही जाऊन भेट दिलेली होती.
नाही, महादेव मुंडेंच्या कुटुंबाला आणि देशमुख कुटुंबाला आणि परभणीमध्ये सोनावणे कुटुंबाला मी स्वतः तिन्ही कुटुंबाला भेटलेले आहे. माझं आजही त्या तिन्ही कुटुंबांशी रेग्युलरली बोलणं होतं, कारण त्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यांनी नैतिकता सोडली असेल तर महाराष्ट्राच्या मीडियानी आणि देशाच्या मीडियानी नैतिकता सोडलेली नाही. कारण का तुमच्या सगळ्यांना मी माणुसकीच्या नात्याने म्हणते की महाराष्ट्राच्या मीडियाचे मी मनपूर्वक आभार मानते की सातत्याने तुम्ही या तिन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रचंड परिश्रम केले. तुम्ही अनेक वेळा बीडला गेले, तुमच्या कॅमेरामन्सनी मला सांगितले की ताई आम्ही पहिले काही दिवस बीडला गेलो ना तेव्हा आम्हाला भीती वाटायची, हॉटेलमध्ये राहू का गाडीत थांबू का आमचा कॅमेरा फोडतील, एवढी भीती दहशत पत्रकारांमध्येही होती आणि कॅमेरामनमध्येही होती. हे मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेल्या अनेक गोष्टी आहेत. हे आपल्याला मोडून काढायचं आणि आमच्या अपेक्षा आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी जर OSD आणि PA, जर PA आणि OSDना नियम कायदा आहे तर आम्हाला आमदार खासदारांना तोच कायदा असला पाहिजे ना माझ्यापासून. म्हणजे जर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बदल घडवू इच्छिता, पारदर्शक कारभार इच्छिता, आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहीन. आणि जो नियम कायदा OSD आणि PA लावलाय तो आम्ही आम्हाला लावायला तयार आहोत, जरूर लावू. महाराष्ट्राचं जे खच्चीकरण नाव खराब देशपातळीवर झाले, दिल्लीत मला जो भेटतो तो म्हणतो अरे क्या हुआ सरपंच का बीड में, ऐसे कैसे हुआ, अवधा के पैसे आपके यहाँ एक्सटॉर्शन चालू हो गए आपके राज्य में. आता असं ना महाराष्ट्राची बदनामी या एक दोन व्यक्तींमुळे झालेली आहे. त्याच्यात बीडचा काही संबंध नाही, परळीकरांचा काही संबंध नाही, ते बिचारे चांगले सुसंस्कृत लोक आहेत. दोन लोकांच्या गलिच्छ कृतींमुळे आज राज्याचं नाव देश पातळीवर खराब झालंय, इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉब्लेम झाला.
ताई, आणखीन एक महत्वाची बाब अशी आहे, वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहे, मात्र त्याची बडदास्त खूप चांगल्या पद्धतीने राखली जाते. एक एक आरोपी रोज आतमध्ये जेलमध्ये दिली जाते.
त्यांना VIP ट्रीटमेंट दिली जाते संपूर्ण कालावधी.
मला काहीही याचं आश्चर्य वाटत नाही, कारण पहिल्या दिवसापासून सातत्याने देशमुख कुटुंब आणि अनेक नेते, बजरंग आप्पा याच्याबद्दल बोललेले आहेत, संदीप क्षीरसागर बोललेले आहेत, जितेंद्र आव्हाड बोललेले आहेत, अहो शिवसेनामधले पण लोक बोलले आहेत, काँग्रेसचेही लोक बोलले आहेत, भारतीय जनता पक्षाचे पण बोलले आहेत, सुरेश धसांचं पण स्टेटमेंट आहे. त्यामुळे आम्ही ह्याच्यात कधीही राजकारण आणलं नाही, आम्ही ह्याच्यात राजकारण आणणारही नाही, कारण का हा विषय आमच्यासाठी राजकारणाचा नाही आहे, हा आमच्यासाठी एक इमोशनल इश्यू आहे. अहो एका घरातला कर्ता पुरुषाचा हत्या झाली आहे, खून झाली, त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाहीयेत. त्या आईचं दुःख, त्या बायकोचं दुःख, त्या बहिणीचं दुःख हे कधी तुम्ही सगळे गेला ना तर तिथे कळेल. या सरकारमधले कोणी तिथे गेले तर तुम्ही सगळे जाऊनच आलात, पण सरकारमधलं जर तिथे गेलं तर त्या घरातल्या वेदना, दुःख हे कधीतरी या असंवेदनशील सरकारला कळेल.
या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती केलेली आहे.
ताई, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या घोटाळ्यावर कारवाई केलेली आहे.
एक मिनिट आहे, एकच मिनिट, हा विषय संपल्यावर
नुकतंच आरोग्य विभागाच्या.
जे उज्ज्वल निकम सातत्यानं भाजपची भूमिका मांडतात, भाजपच्या खासदारकीच्या पदाची निवडणूक लढलेली आहे, त्याच वकिलांना ह्या सगळ्या सेन्सिटिव्ह केस प्रकरणामध्ये त्यांना उभं केलेलं गेलेलं आहे.
तुमचा विषय घेऊ.
ठीक आहे, आमचा विश्वास आहे की एक सरकारने एक निर्णय घेतलाय, प्रत्येक गोष्टीत आपण वाईटच का पाहावं? कदाचित सरकार ह्याबद्दल नैतिकता दाखवेल सरकार म्हणून. आणि उज्ज्वल निकमांचे आमचे अनेक वर्षाचे संबंध राहिलेले आहेत. माझा विश्वास आहे की त्याच्यात कुठलाही पक्षपात ते करणार नाही आणि माणुसकीच्या नात्याने ते निर्णय घेतील, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
परंतु मग आता अधिवेशन काळ येणार आहे, लगेच सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. धनंजय मुंडे हे दोषीच नाही असं सातत्याने अजित पवार सुद्धा म्हणतात आहेत आणि इतर नेते सुद्धा म्हणतात आहेत. राजीनाम्याची चालढकल एकमेकांच्या अंगावरती केली जाते नुसती.
माझी विनम्रपणे, अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एकच प्रश्न मी विचारते की तुम्ही OSD आणि PN बद्दल एवढा स्ट्रॉंग आणि कठोर निर्णय घेतला की झिरो टॉलरन्स, काहीतरी फिक्सर का शब्द त्यांनी वापरला ना, फिक्सर, तर इथे तर किती आरोप आहेत. इथे खंडणी, त्याच्यानंतर हार्वेस्टरचे पैसे, पीक विम्यामधले काढलेले पैसे, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठ हत्या प्रकरणी अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्याच्यामुळे अजून कुठला गुन्हा करायचा राहिला, हा पहिला मुद्दा. आणि तुम्ही अधिवेशनाचा उल्लेख केला, 10 तारखेला पार्लमेंट सेशन सुरू होत आहे. तुम्हाला आठवत असेल की शिवराज सिंग चव्हाणजी या देशाचे शेती मंत्री आहेत, अतिशय संवेदनशील नेते आहेत. त्यांना मी प्रश्न विचारला होता की हार्वेस्टर, पीक विमा आणि युरियामध्ये जो भ्रष्टाचार महाराष्ट्रात झाला आणि ज्या पीक विम्याचं कौतुक तुम्ही सगळे करता, आदरणीय प्रधानमंत्र्यांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT बद्दल ज्या अभिमानाने सांगितलं, तो माननीय प्रधानमंत्र्यांचा निर्णय महाराष्ट्र सरकारनी बदललेला आहे, हा तुम्हाला मान्य आहे का नाही? त्याच्यावर on the floor of the house म्हणजे पार्लमेंटमध्ये माननीय शिवराज सिंग चव्हाण यांनी उत्तर दिलंय की मी या पीक विम्याची आणि या सगळ्या भ्रष्टाचाराची इन्क्वायरी लावीन, मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलीन, मी धनंजय मुंडेंशी बोलीन वगैरे, हे सगळं तुम्ही तुमच्या चॅनलवरही पाहिलं असेल त्यांचं उत्तर. त्यामुळे 10 तारखेला गेल्यावर मी पहिला प्रश्न या देशाच्या कृषी मंत्र्यांना विचारणार आहे विनम्रपणे की तुम्ही आम्हाला शब्द दिला होता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, त्याचा पुढे काय झालं?